छत्रपती संभाजी महाराज, मराठ्यांचा शूरवीर राजा, ज्याची औरंगजेबानं क्रूरपणे हत्या केली. औरंगजेबाच्या संपूर्ण कारकिर्दीला लागलेला हा एक सगळ्यात मोठा कलंक म्हणजे त्यानं एका मराठा राज्याची किंवा एका छत्रपतीची हत्या केली आणि तीही इतकी हाल हाल आणि छळ करून. मात्र हे संभाजीराजे कसं बरं या मोगलांच्या ताब्यामध्ये सापडले गेले आणि सापडले असता त्यांना सुटून जाण्याचा का बरं प्रयत्न केला नाही? या व्हिडिओच्या माध्यमातून हा माझा छोटासा प्रयत्न आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा. कारण शिवाजी महाराजांचा अभ्यास केला असता असं आपल्याला दिसून येतं की खुद्द औरंगजेबाच्या राजधानीमधून ते पळून आले. सिद्धी जोहरच्या वेड्यामध्ये अडकलेले असतानाही त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून प्रसंगी आपल्या राज्यातील महत्त्वाचे मोती गाळून त्यांनी स्वतःची मात्र सुटका केली. यावेळी त्यांची रणनीती काय होती? मात्र संभाजीराजांची रणनीती कुठं चुकली? खरंच संभाजीराजे चुकले का? खरंच त्यांचं शौर्य हे अप्रतिम होतं. ते वडिलांच्या प्रमाणे शूर होतेच, मात्र संगमेश्वराचा त्यांचा निर्णय चुकला का? हे काहीसे विश्लेषणार्थ आपल्यापुढे मांडण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. संगमेश्वराला जेव्हा संभाजीराजांचा मुक्काम झाला तेव्हा हा मुकर्रब खान होता कोल्हापूरला आणि कोल्हापूर ते संगमेश्वर हे अंतर होतं 45 कोसांचं, म्हणजे साधारणपणे 90 मैल किंवा 124 किलोमीटर अंतराचं. या वाटेबाबत साकी मुस्तैद खान म्हणतो की औरंगजेबाचा चरित्रकार म्हणतो तो शूर खान कोल्हापुरातून निघाला. कोल्हापुरातून संगमेश्वर 45 कोसावर होते. वाटा अतिशय अवघड होत्या, दऱ्याही तशाच होत्या. इतक्या भयंकर आणि संकटपूर्ण वाटा जग फिरलेल्या प्रवाशांना कुठेच दिसल्या नसतील. मुकर्रब खान यानं प्राणपणानं निर्धार केला होता. स्वाभिमानी अशा आपल्या निवडक सेवकांना घेऊन तो एल्गार करून तडक कूच करून आला. खान अशा बिकट वाटेनं 3 दिवस आणि 3 रात्री प्रवास करत होता. संगमेश्वर हे गाव अलकनंदा व वरुणा या नद्यांच्या संगमावर वसलेलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनात संगमेश्वराला एक वेगळं आणि वैशिष्ट्यपूर्ण स्थान होतं. याच संगमेश्वरापासून फक्त 14 मैलावर असलेल्या शृंगारपुरी 11 वर्षापूर्वी त्यांचं वास्तव्य झालेलं होतं आणि इथंच त्यांना त्यांचं पहिलं कन्यारत्न भवानीबाई यांचा जन्म झालेला होता. तंत्रविद्येचं हे एक प्रसिद्ध ठिकाण होतं, पण छत्रपती पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर संभाजीराजे बऱ्याच वेळेला संगमेश्वराला येऊन राहत असत.
मुकर्रब खान हा पराक्रमी आणि धाडसी तर होताच, शिवाय तो रणनीती उत्कृष्टरित्या जाणणारा आणि युद्धक्षेत्रानुसार रणनीतीमध्ये बदल करणारा तज्ज्ञही होता. कोल्हापूर ते संगमेश्वर या प्रवासातील अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे त्यानं 3000 सैन्यासह केलेल्या वेगवान, अचूक आणि गुप्त हालचाली होय. मराठा इतिहासाचे अभ्यासक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर म. ग. अभ्यंकर आणि खानानं कोल्हापूर, मलकापूर, आंबाघाट, संगमेश्वर असा मार्ग टाळून तो कराडच्या बाजूनं तिवरा घाटातून संगमेश्वराला गेला असावा असा तर्क केला आहे. मात्र या प्रवासामध्ये मुकर्रब खानाला शिर्क्यांचं मार्गदर्शन मिळालं असावं असा तर्कही अनेक इतिहासकारांनी लावलेला आहे. पण मुकर्रब खानाचं सैन्य अगदी जवळ आल्याचं कळताच महाराजांनी लष्करासह त्यांच्यावर हल्ला केला. यावेळी महाराजांच्याकडे फक्त 400 ते 500 दख्खनी भालायत होते, तर खानाकडे स्वार आणि पायदळ मिळून 3000ची फौज होती. अर्थात हे विषम युद्ध होतं. मराठा लष्करापेक्षा मोघल लष्कर 6 पटीनं अधिक होतं. मोठा संघर्ष झाला. त्यामध्ये मराठा सरनोबत म्हाळोजी घोरपडे आणि जवळपास 250 मराठा सैनिक ठार झाले. म्हाळोजीचे 3 पुत्र संताजी, पिराजी आणि बहिर्जी घोरपडे बाहेर पडले. मुकर्रब खानानं त्यांचा पाठलागही केला नाही. त्याने आपले सर्व लक्ष छत्रपती संभाजी महाराजांच्यावर केंद्रित केलं होतं. मोघल लष्कराचा झालेला अचानक हल्ला आणि सोबत असणारी कमी सैन्य संख्या यामुळे मराठा सैन्याचा पराभव झाला. संगमेश्वरावर 2 मैलावर असणाऱ्या नावडी पेठ संगमेश्वर येथे शेख निजाम उर्फ मुकर्रब खान याचा पुत्र इखलास खान यानं छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं आणि त्याच्या बापाच्या हवाली केलं. त्यासोबत कवी कलश आणि प्रतिष्ठित अशी 26 माणसं आपल्या कुटुंबासोबत मोघलांची कैदी बनली. आणि ही घटना घडली 1 फेब्रुवारी 1689 रोजी. आपल्याकडे लष्करापेक्षा मोघलांच्याकडे अधिक लष्कर आहे आणि आपली धोकादायक अडचण होणार आहे हे लक्षात घेऊन यावेळी छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्याकडील भालायतांच्या एका तुकडीस शत्रूशी झगडण्यासाठी तेथे थांबवून पळ काढावयास हवा होता. म्हणजे ही घटना बघितल्यानंतर असा काहीसा अंदाज घेतल्यानंतर असं लक्षात येतं की पावनखिंडीमध्ये सिद्धी जोहरच्या वेड्यातून सुटत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी बाजीप्रभू देशपांडेंच्या नेतृत्वाखाली एक तुकडी खिंड लढवण्यासाठी म्हणजे शत्रूला दाबून धरण्यासाठी तिथं ठेवली आणि दुसऱ्या एका छोट्या तुकडीसह स्वतः मात्र रणांगणातून पळ काढला. ही गोष्ट होती स्वराज्य वाचवण्यासाठी. यावेळेला कदाचित संभाजी महाराजांनी जर असं केलं असतं तर इतिहास हा वेगळाच असता. दुर्गम वाटा, डोंगर दऱ्यांच्यामुळं त्यांचा पाठलाग करणं खानाच्या लष्कराला कदाचित शक्य झालं नसतं. आणि खरं तर इतिहासाला शक्यता मान्य नसतात, घडलेल्या घटनांचा अभ्यास इतिहास करीत असतो. त्यामुळं लोकसंख्येचा विचार न करता समोर आलेल्या शत्रूंच्या लष्करावर तुटून पडण्याचा जो निर्णय त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांनी घेतला आणि पराभव होऊन स्वतः कैद झाले, हे पाहून राजनीती आणि रणनीती या दोन्हीही क्षेत्रात तरबेज असलेल्या भल्या भल्या पराक्रमी वीरांनी पराभूत केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण मात्र यावेळेला प्रकर्षानं जाणवते. इतिहासाचे गाढे अभ्यासक आणि महाराष्ट्रातील ज्येष्ठ इतिहासकार प्राध्यापक डॉक्टर जयसिंगराव पवार म्हणतात, प्रत्येक क्षणी तलवार चालवून भागत नाही, कित्येकदा ढाल रानात फेकून पळ काढावी लागतो. ही शिवछत्रपतींची रणनीती होती आणि या रणनीतीनुसारच त्यांनी सिद्धी जोहरच्या वेढ्यातून पलायन केलं होतं व मार्गात शत्रूच्या सैन्यानं पाठलाग करून सापडण्याचा धोका उत्पन्न झाला तेव्हा बहादूर सैनिकांची एक तुकडी बाजीप्रभू देशपांडेंच्या नेतृत्वाखाली खिंड लढवण्यास ठेवून ते विशाळगडावर निसटले होते. दुर्दैवानं संभाजीराजांच्या बाबतीत असं भान खुद्द त्यांच्याकडूनच राखलं गेलं नाही. शत्रू चालून आला असता हे समजताच बेभान होऊन त्यांच्यावर क्षत्रिय बाण्याने ते चालून गेले. चालून येणाऱ्या शत्रूवर बेफान होऊन तुटून पडणं हा संभाजीराजांच्या लष्करी व्यक्तिमत्वामधील स्थायी भाव होता की नाही हे कळत न कळे. कारण गोव्यावरील मोहिमेत जेव्हा जुवे बेटावर पोर्तुगीज व्हाईसरॉय चालून आला असताना त्यांनी त्याच्यावर हल्ला चढवून त्याला पळवून लावलं होतं, तेव्हा अशाच प्रकारे बेभान होऊन व्हाईसरॉयचा पाठलाग करीत भरती आलेल्या खाडीत त्यांनी आपला घोडता दौडा घातला होता. खाडीत पाहुणीस लागलेला घोडा खंडो बल्लाळनं उडी घालून वेळीच मागे खेचला म्हणून राजे वाचले होते. संभाजीराजांच्या स्वभावातील हा मनस्वीपणाच संगमेश्वराच्या शोकांतिकेस कारणीभूत झाला असावा. संगमेश्वरी शिवछत्रपती असते तर असे बेभानपणे शत्रूचे सैन्यबल न पाहता त्यांच्यावर कधीच तुटून पडले नसते. हाच शिवाजी आणि संभाजी या दोन ऐतिहासिक व्यक्तिमत्वामधला मूलभूत फरक आहे आणि म्हणूनच सुप्रसिद्ध साहित्यिक गो. नी. दांडेकरांनी शिवाजी महाराजांस गनिमी कावा निपुण सह्याद्रीपुत्र म्हणलं आहे आणि संभाजीराजांचं वर्णन करत असताना जोहराच्या आगीत उडी घेणारा रजपूत असंही त्याचं वर्णन केलेलं आहे. एकूणच छत्रपती संभाजी महाराजांच्याकडं शिवाजी महाराजांच्या प्रमाणात तितकीच रणनीती, शौर्य, धाडस त्यांच्यातील संपूर्ण गुण होते. मात्र गनिमी कावा हा फक्त काही ठिकाणी कमी पडला. प्रस्तुत हा व्हिडिओ मी इतिहासाचे गाढे अभ्यासक प्राचार्य डॉक्टर इस्माईल पठाण यांनी छत्रपती संभाजी महाराज हे जे पुस्तक लिहिलेलं आहे, अत्यंत अभ्यासपूर्ण आणि विविध साधनांचा अभ्यास करून हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याचा वापर करून त्याचा आधार घेऊन बनवला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्याबरोबर इतिहासातल्या अशा विविध घटनांचा अभ्यास करून विविध घटना जाणून घ्या. धन्यवाद.